अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि त्यात पुत्रदा एकादशी असल्यामुळे ही अजूनच खूप महत्त्वाची एकादशी आहे. पुत्रदा एकादशीचा उपवास हा आपण आपल्या मुलांसाठी आणि ज्यांना संतान होत नाही त्यांच्या त्यांना संतान प्राप्तीसाठी हा पुत्रदा एकादशीचा उपवास पकडायचा असतो. पुत्रदा एकादशी ही श्रावण महिन्याची शुक्ल पक्षात येत आहे. या दिवशी एकादशीचा उपवास आणि श्रावण महिना असल्यामुळे हा खूपच असा प्रभावी असा दिवस आहे. म्हणजेच या दिवशी उपवास केल्याने श्री हरी विष्णूंची कृपा तर मिळतेच मिळते, तसेच भगवान शंकरांचीही विशेष कृपा मिळते. जसे आपण हा उपवास पकडला तर संतान प्राप्तीची कामना देखील पूर्ण होते. जर का तुमच्या जीव मुलांच्या जीवनामध्ये, करिअरमध्ये काही प्रगती होत नाही, काही बाधा येत असेल, अडचण येत असेल तर हे देखील ते देखील दूर होतात. त्या या पुत्रदा एकादशीमुळे उपवास केल्यामुळे संतान प्राप्तीची किंवा संतान सुरक्षा, कोणत्याही प्रकारची समस्या असो आप असल्या तरी त्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. म्हणून ही पुत्रदा एकादशी महत्त्वाची आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत की पुत्रदा एकादशी कधी आहे आणि कधी संपणार आहे आणि पारण कधी करावे. मंडळी, पुत्रदा एकादशी ही चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्त होणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी. तर उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशी ही पाच ऑगस्टला आहे. मंडळी, आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि आजच्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. त्यामुळे आज आपण काही उपाय केल्यामुळे आपल्या घरावरील जे काही वास्तुदोष आहे किंवा घरावरील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. आपल्या मुलांच्या करिअरमध्ये, प्रगतीमध्ये काही बाधा येत असतील, काही अडचणी येत असतील त्या देखील दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघावी. आज पुत्रदा एकादशी असल्यामुळे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळेस भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा ही नक्की करावी, त्यांची आरती करावी, त्यांना दही भाताचा किंवा कुठलाही पिवळा पदार्थाचा नैवेद्य हा नक्की दाखवावा. तसेच आज एकादशी असल्यामुळे संध्याकाळी तुम्ही कापरासोबत अशा कुठल्या वस्तू आहेत त्या जाळल्यामुळे तुमच्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा किंवा तुमच्या घरावरील मुलांवर यांची प्रगती होत नाही त्यासाठी तुम्ही कापरासोबत अशा वस्तू जाळायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या समस्या ह्या दूर होतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघावे. मंडळी, हा हा उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणून तेव्हा या उपायाची सुरुवात तुम्ही सहा वाजल्यापासून करावी, पण शक्यतो नऊच्या आधी तुम्ही ह्या उपाय नक्की करावा. ह्या हा उपाय केल्यामुळे तुम्हाला अधिक पटीने फळ तर नक्कीच भेटेल, तसेच तसे तुमच्या समस्या देखील दूर होण्यास मदत होईल. आधी एक प्लेट घ्या, त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवा आणि ते तांदूळ ठेवल्यावर त्याच्या त्या तांदळावर तुम्ही का भीमसेन कापूर तुपात भिजवून ते दोन ते तीन वड्या भीमसेन कापूर तुम्ही त्या तांदळावर ठेवा. नंतर दोन अखंड लवंगा घ्या, त्या फुल असलेल्या लवंगा असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. नंतर दोन हिरव्या वेलची घ्या, त्या देखील चांगल्या अखंड अशा असाव्यात, चिरलेल्या वगैरे नसावेत. नंतर तुम्ही उजव्या हातात काळे तीळ घ्या आणि ते काळे तीळ तुमच्या मुलांवरून च्या डोक्यावरून ते खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. नंतर मुले छोटी असो किंवा मोठी त्यांच्यावरून तुम्ही सात वेळा उतरून घ्यायचे आहे. नंतर तुम्ही मुख्य दरवाजावर जा आणि त्याच्यावरून देखील ते काळे तीळ, हातातले काळे तीळ सात वेळा उतरून घ्यायचे आहे आणि नंतर ते तुमच्या हातातली तीळ हे तूप भिजलेल्या त्या कापरावर टाकायच्या आहेत आणि नंतर तुम्हाला त्या देवासमोर ठेवून त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि नवारण मंत्राचा उच्चार करायचा आहे. आणि नाही नसल माहीत तर तुम्ही यूट्यूबवर लावा आणि तुम्ही देखील तो नवारण मंत्र बोलत राहा. या मंत्राचा जप तुम्ही ते संपूर्ण जळेपर्यंत करायचा आहे आणि नंतर ते सगळं जळून झाल्यावर, ते शांत झाल्यावर ते तुम्ही थोड्या वेळाने त्याचा धूर हा संपूर्ण घरात पसरवायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाने तो घ घरात धूर पसरल्यावर ते तुम्ही मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याच्या बरोबर मध्ये ठेवायचा आहे आणि ते पूर्ण शांत झाल्यावर पुन्हा देवाच्या समोर आणून ठेवायचं आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्म्याला टाकायचं आहे. लवंग आणि वेलची जाळल्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते आणि कापूर आणि काळे तीळ जाळल्यामुळे घरातील नेगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता ही दूर जाते. त्याच्यामुळे हे चारही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी, यश, प्रगती ही होत येते. हा उपाय तुम्ही क-, कधीही तुमच्या घरात पूजा असेल किंवा अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा कोणताही सण आला तर तुम्ही हा उपाय नक्की करावा. त्यामुळे तुमच्या घरातील अडचणी दूर होईल, आर्थिक प्राप्ती होईल, तसेच तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील आणि तुम्हाला वेगळा चांगला असा मार्ग भेटेल. तसेच या दिवशी तुम्ही तुळशीचीही पूजा करायची आहे. केळ्याच्या झाडाची, आवळ्याच्या झाडाची किंवा पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करावी. त्यांच्या त्या या झाडांजवळ तुम्ही दिवा लावावा. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सांगून त्या झाडांना, कुठल्याही एका झाडाला तुम्ही दूध, पाणी आणि थोडी साखर आणि वेलची एकत्र करून त्याच्यात बेलाचे पान टाकावे आणि ते पान पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करावे. त्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या समस्या दूर होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत हो असतील त्या दूर होतील आणि तुम्हाला चांगला असा वेगळा मार्ग भेटेल. तसेच आपला उद्योग व्यवसाय हा चांगला चालावा आणि त्यामध्ये आप-, वृद्धी व्हावी, घरात लक्ष्मी स्थिर राहावी, घरात सुख समृद्धी यावी यासाठी अजून एक उपाय करायचा आहे. तुम्ही आज संध्याकाळी आज सहापासून तुम्ही हा उपाय करावा. हा उपाय म्हणजे तुम्ही एका प्लेटमध्ये मसूरची डाळ घ्या आणि दिव्याला दिवा हा तुपाचा लावा. दोन वाताची एकच वात करा आणि या दिव्यामध्ये दोन लवंगा टाका आणि हा दिवा देवा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू समोर ठेवा आणि प्रज्वलित करा. आणि तुम्ही दिव्याला हळदी कुंकू लावा, भगवान श्री हरी विष्णूंना हळदी कुंकू लावा, तसेच माता लक्ष्मीलाही हळदी कुंकू लावा आणि नंतर तुम्ही तिथेच बसून श्री सुक्तमचे पठण करावे एक वेळा आणि नंतर व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करावे एक वेळा. नंतर तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही सांगाव्यात आणि त्यातून मार्ग मिळावा त्यासाठी प्रार्थना करावी. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी आणि हा दिवा तुम्ही रात्रभर ठेवावा. दुसऱ्या दिवशी मसूरची डाळ ही तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता, गाईला खाऊ घालू शकता. असा हा उपाय केल्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, मुलांविषयी, घराविषयी, संसाराविषयी, वास्तुदोष किंवा कुठलीही समस्या असेल ती दूर होण्यास मदत होईल. आज पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण तर नक्की करावे, तसेच विष्णू गायत्री मंत्र तर आणि लक्ष्मी गायत्री मंत्राचे देखील पठण करावे. कनकधारा स्तोत्राचे पठण केल्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ हा होतो, त्यामुळे त्याचेही पठण तुम्ही नक्की करावे. पुत्रदा एकादशीचा पाळण्याचा शुभ मुहूर्त सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बुधवारी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत राहील. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ तुमच्या ज्या काही समस्या दूर होती दूर होण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत, त्यामुळे ते उपाय केल्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर व्हाव्यात आणि श्री हरी विष्णूंनी तुमच्या पूर्ण सर्व इच्छा पूर्ण कराव्यात अशी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.